शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हटलं जातं. त्याचं कारणही तसंच आहे. न्याय पटकन मिळत नसल्यामुळे कोर्टाच्या प्रक्रियेत माणूस घुसमटून जातो. त्यातल्या त्यात खटला जर घटस्फोट किंवा घरगुती हिंसाचाराशी निगडीत असेल तर कायदा हा पुरुषांच्या विरोधातच आहे असं वाटू शकतं. Atul Subhash यांची case पाहिल्यावर ते आणखी स्पष्ट होतं. Atul Subhash एक IT engineer, वय 34 वर्ष. 9 डिसेंबर रोजी त्यांनी बेंगळुरूमध्ये आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी 24 पानांची suicide note आणि 1.5 तासांचा एक व्हिडिओ सुद्धा शूट केला. त्यांची पत्नी निकिता आणि तिच्या घरचे या आत्महत्येसाठी जबाबदार असल्याचं या व्हिडिओ आणि suicide note म्हटलंय. अतुल सोबत नेमकं असं काय झालं की त्याच्या समोर आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच उरला नाही? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय ताज्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. 9 डिसेंबर 2024 सकाळी 6 वाजता बेंगलुरू पोलिसांना सूचना मिळाली की Atul Subhash आत्महत्या करणार आहे. पोलिसांची एक टीम लगेचच अतुलच्या घरी पोहोचली. त्याने दरवाजा उघडला नाही म्हणून पोलिसांनी दरवाजा तोडला, पण तोपर्यंत उशीर झालेला. त्याने आधीच आत्महत्या केली होती. त्यावेळी पोलिसांना तिथे justice is due असं लिहिलेलं आढळलं, म्हणजेच न्याय मिळणं बाकी आहे. हे पाऊल उचलण्यापूर्वी अतुलने 1.5 तासांचा एक व्हिडिओ तयार करून आपली बाजू मांडली होती आणि त्यासोबतच 24 पानांची एक नोट आपल्या मित्रांना ईमेलद्वारे पाठवली. या नोटमध्ये अतुलने पत्नी Nikita Singhania, सासू Nisha Singhania, मेहुणा Anurag Singhania आणि जौनपूर कुटुंब न्यायालयातील न्यायाधीश Rita Kaushik आणि वकील माधव यांना त्याच्या मृत्यूसाठी जबाबदार ठरवलंय. अतुलने आपल्या नोटमध्ये आरोप केला की त्याचं आणि त्याच्या पत्नीचं घटस्फोट प्रकरण न्यायालयात न्यायाधीश Rita Kaushik यांच्यासमोर सुरू होतं. अतुलच्या पत्नीने पोटगीसाठी अतुल आणि त्याच्या कुटुंबावर एका मागोमाग एक 10 गुन्हे दाखल केले. अतुल यांनी आरोप केला की त्यापैकी बहुतेक गुन्हे खोटे होते. अतुलने असेही म्हटलंय की या खटल्याच्या निकालासाठी न्यायाधीश Rita Kaushik यांनी 5 लाखांची लाच मागितली. लाच न दिल्यामुळे न्यायाधीश Rita Kaushik यांनी अतुलला पत्नी आणि मुलाच्या भरणपोषणासाठी 80,000 रुपये प्रति महिना देण्याचे आदेश दिले. 21 मार्च 2024 रोजी न्यायाधीश Rita Kaushik यांच्या केबिनमध्ये झालेल्या चर्चेदरम्यान कौशिक त्याला म्हणाल्या, तुम्ही case सेटल का करत नाही? त्यावर अतुल म्हणाला की ते लोक आधी 1 कोटीची मागणी करत होते, पण आता तुमच्या आदेशानंतर ते 3 कोटींची मागणी करतायत. त्यावर रीता म्हणाल्या, 3 कोटी असतील तुझ्याकडे म्हणूनच ते मागत असतील. काही वेळानंतर न्यायाधीश Rita Kaushik यांच्या समोर अतुलची पत्नी निकिता त्याला म्हणाली की तू पण का नाही आत्महत्या करत? यावर न्यायाधीश रीता यांनी हसून निकिताला बाहेर जायला सांगितलं. पुढे न्यायाधीश रीता यांनी अतुलला ही case सेटल करण्याचा सल्ला दिला.
त्यासाठी त्यांनी 5 लाख रुपये मागितले. वर न्यायाधीश रीता अतुलला असंही म्हणाल्या की हे खूप रिझनेबल रेट आहेत, इतके पैसे तर तू कमवतोसच. पुढे 10 एप्रिल 2024 रोजी जौनपूर कुटुंब न्यायालयाच्या बाहेर अतुलची त्याच्या सासूसोबत चर्चा झाली. तेव्हा सासू Nisha Singhania हसत हसत अतुलला म्हणाली होती की तू अजून जीव नाही दिला, मला वाटलं आज बातमी येईल. यावर अतुलने मी मेलो तर तुमची पार्टी कशी चालेल असं उत्तर दिलं होतं. त्यावर तू मेल्यानंतर तुझा बाप सुद्धा पैसे देईल, पतीच्या मृत्यूनंतर सर्व काही पत्नीचं होतं, तुझे आईबाप सुद्धा मरतील, मग प्रॉपर्टीचा हिस्सा सुनेच्या नावावर होईल, तुझं पूर्ण खानदान कोर्टाच्याच फेऱ्या मारेल, अशी धमकी सासू Nisha Singhania यांनी दिली. अतुलने रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये सांगितलं की त्याचं निकितासोबत 2019 साली लग्न झालं. एका वर्षात त्यांना मुलगा झाला. त्याची पत्नी आणि त्याच्या पत्नीचं कुटुंब त्याच्याकडे नेहमी पैशांची मागणी करत होतं, जे तो पूर्णही करायचा. त्याने आपल्या पत्नीच्या कुटुंबाला लाखो रुपये दिले होते. त्याने जेव्हा पैसे देणं बंद केलं तेव्हा त्याची पत्नी मुलाला घेऊन माहेरी गेली. पुढच्या वर्षी पत्नीने त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबियांवर अनेक गुन्हे दाखल केले. यामध्ये खून, अनैसर्गिक लैंगिक संबंध आणि 10 लाख रुपयांचा हुंडा मागितल्याचा आरोप केला. हुंडा मागितल्यामुळे तिच्या वडिलांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असा आरोप पत्नी निकिताने अतुलवर केला होता. हे प्रकरण मिटवण्यासाठी पत्नीने सुरुवातीला 1 कोटी रुपयांची मागणी केली होती, मात्र नंतर तिने ती वाढवून 3 कोटी रुपये इतकी केली. या पैशांचा विचार आणि न्यायालयातील फेऱ्या, तिकडचा भ्रष्टाचार या सगळ्याला वैतागून अखेर अतुलने स्वतःला संपवलं. त्या suicide note मध्ये अतुलने शेवटची इच्छा लिहिली आहे, मुलाला आई वडिलांच्या हवाली केलं जावं, माझी पत्नी मुलाचं संगोपन करण्यास सक्षम नाहीये आणि मला न्याय मिळाला तरच माझ्या अस्थी विसर्जित करण्यात याव्या, नाहीतर त्या गटारात फेकून द्याव्या, अशी मागणी त्याने याद्वारे केली आहे. या घटनेमुळे socialmedia वर रोष व्यक्त केला जातोय. metoo प्रमाणेच mentoo असा हॅशटॅग आता ट्रेंडिंगला आलाय. भारतीय न्याय व्यवस्था ही फक्त महिलांच्याच बाजूने उभी आहे का, असे प्रश्न विचारले जात आहेत. 2022च्या NCRBच्या अहवालानुसार भारतात नोंदवलेल्या एकूण खोट्या गुन्ह्यांपैकी 7.23% गुन्हे बलात्कार, बलात्काराचा प्रयत्न आणि महिलांवरील हल्ल्याशी संबंधित होते. या केसेसमध्ये महिलांच्या मदतीसाठी तक्रार निवारण केंद्र, महिला दक्षता समिती आहे, पण पुरुषांसाठी अशी यंत्रणा नाही. त्यामुळे अशा केसेसमध्ये पुरुषांना भयंकर मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो. अतुल सुभाषने उचललेलं पाऊल टोकाचं आहे, पण तो पर्याय नव्हता. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.